हिंगोना या गावाच्या पुढे सातपुड्याच्या कुशीत असलेल्या काळाडोह येथे शेतात काम करत असताना सदोतीस वर्षीय तरुणाला सर्पदंश झाला. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली. त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला शुक्रवार दिनांक अठरा july रोजी दुपारी साडेतीन वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. हिंगोणा या गावाच्या जवळ सातपुड्याच्या कुशीत काळाडोह आहे. या काळाडोह वस्तीवर राजू रामसिंग बारेला वय सदोतीस हा व्यक्ती राहतो. तो शेतात काम करत होता. दरम्यान शेतात काम करत असताना त्याच्या डाव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर प्रज्योत कदम, अधिपरिचारिका आरती कोले, बापू महाजन आदींनी त्याच्यावर तातडीने उपचार सुरू केले. उपचारादरम्यान त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती सध्या गंभीर आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत.
एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
कोणत्या ठिकाणी? हं, हं. हं, हं.
भूषण दादा.
हं.
आडी.
आला.